भारतीय सैन्य दल, नौदल, हवाई दलाचा पाकिस्तानला आता सूचक इशारा देण्यात आलाय. भारतीय नौदलानं युद्धनौका तैनात असलेला फोटो पोस्ट केलाय. भारतीय सैन्य दलानं आपण सज्ज असल्याचा व्हिडिओ आता पोस्ट केलाय. तर भारतीय हवाई दलाची फायटर विमान सुद्धा आता सज्ज आहे. हे तिन्ही दृश्य आपण पाहतोय. भारतीय युद्धनौका तैनात असलेला फोटो समोर आलाय. नौदलाला आता थेट नौदलाचा पाकला इशारा देण्यात आला, तर भारतीय लष्कर सज्ज असल्याचा एक व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी पोस्ट करण्यात आला आहे. फायटर विमानही तयार आहे आणि त्यामुळे आता भारतीय सैन्यांच्या माध्यमातून पाकिस्तानला सूचक असा इशारा देण्यात आला आहे. भारतीय नौदलाने पाकिस्तानला हा सूचक इशारा दिलाय, ज्यामध्ये हे दृश्य पाहायला मिळत आहे.